नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, भेंडी ही जवळपास सर्वांचीच फेवरेट भाजी आहे आणि ही भेंडीची भाजी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे बनवून खाल्ली देखील असेल. परंतु फ्रेंड्स, आज मी तुम्हाला अगदी नवीन पद्धतीने अतिशय चटपटीत, मसालेदार आणि टेस्टी अशी बटाटा घालून फ्राय भेंडी बटाटा मसाला तयार करून दाखवणार आहे. कुठलाही स्पेशल मसाला न वापरता तसेच जास्त मेहनत न घेता अगदी झटपट अशी मसालेदार आणि चटपटीत चवीची भेंडीची भाजी बनवून बघा. ही भाजी खाता खाता तुम्हाला थांबायचं मनच नाही होणार. बस ही भाजी तुम्हाला खातच राहावीशी वाटेल. ही भाजी खाऊन खाऊन पोट भरेल पण मन नाही भरणार तुमचं. आयुष्यभर तुम्हाला भेंडीची भाजी अगदी अशीच बनवून खायचं मन होईल, कारण खरोखर ही भेंडीची मसालेदार आणि चटपटीत चवीची भाजी चवीला फारच जबरदस्त लागते खाण्यासाठी. टिफिनसाठी देखील तुम्ही ही भाजी अगदी झटपट तयार करू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्या ज्या भेंड्या आहे ह्यांना मी पाण्याने स्वच्छ धुवून आणि पुसून कोरडं करून घेतलंय आणि ह्यांना सुरीने असा मधोमध एक कट मारून घेतलाय. ह्यांचे मी सुरीने असे साधारण 1.5-1.5 इंचाचे तुकडे चिरून घेतले. वजनी प्रमाणात ही भेंडी बरोबर 250 ग्राम आहे. तर आता ह्या सर्व भेंड्यांना मी ह्या तेलामध्ये घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालायची आहे आणि ह्यांना हळद मिठासोबत फुल फ्लेमवर एकसारखं हलवत 3 ते 4 मिनिट छानपैकी परतून घ्यायचं आहे. ह्याच्याने एकतर ह्या भेंड्या परतून बऱ्यापैकी शिजल्या जातील आणि दुसरं म्हणजे या भेंड्यांचा रंग देखील तेलात परतून निघाल्याने अजूनच जास्त खुलून येईल. फ्रेंड्स, भेंड्या अशा तेलामध्ये फुल फ्लेमवर परतून घेतल्या की ह्या भेंड्यांचा जो चिकटपणा आहे तो पूर्णपणे नष्ट होतो. त्याच्याने ह्या भेंड्या खाताना चिकट किंवा मग गिळगिळीत लागत नाही. तर ह्या भेंड्या आपण ह्या ठिकाणी फुल फ्लेमवर 3 ते 4 मिनिट छानपैकी परतून घेतल्या आहे. तुम्ही पाहू शकता ह्यांना तेलात परतून घेतल्याने ह्यांचा जो हिरवा रंग आहे तो अजूनच जास्त खुलून आलाय. ह्यांना तेलात ह्यापेक्षा जास्त परतायचं नाहीये, त्याच्याने ह्या भेंड्यांचा रंग काळपट होईल किंवा मग ह्या भेंड्यांना बारीक बारीक काळे डाग पडल्यासारखं दिसेल. माझ्या मते कुठल्याही भाजीचा रंग तसाच टिकून ठेवून भाजी शिजवली तर ती भाजी शिजल्यानंतर दिसायला आणि खाण्यासाठी चवीला देखील फारच टेस्टी लागते. सर्व भेंड्या तेलात फ्राय करून काढून घेतल्यानंतर कढाईत शिल्लक राहिलेल्या ह्या तेलामध्ये मी पुन्हा थोडंसं तेल घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर ही अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे.
मोहरी तेलामध्ये छान तडतडली की ह्याच्यामध्ये मी हे खलबत्त्यात कुटून घेतलेले 2 चमचे अख्खे धणे आणि पाऊण चमचा जिरं घालून घेणार आहे. ह्यांना मी खलबत्त्यामध्ये असं थोडंसं जाडसरच कुटून घेतलंय. फारच छान फ्लेवर येतो ह्याच्याने आपल्या भाजीला आणि भाजीच्या टेस्टमध्ये देखील ह्याच्याने फारच फरक पडतो. अतिशय टेस्टी लागते ह्याच्याने आपली भाजी खाण्यासाठी. यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं ह्या फोडणीमध्ये घालायची आहे आणि लो फ्लेमवर हे सर्व जिन्नस तेलामध्ये मस्त असे खमंग परतून घ्यायचे. ह्या फोडणीचा आत्ताच ह्या ठिकाणी फारच मस्त असा सुगंध सुटलाय. बस तर आता ह्याच्यामध्ये मी ह्या 2 मीडियम साईजच्या बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहे. यासोबतच पाव चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मिठामुळे बटाटा परतून अगदी पटकन शिजला जातो. शिवाय मिठाची चव देखील बटाट्याच्या फोडींमध्ये छान मुरते. त्याच्याने बटाट्याच्या फोडी भाजीमध्ये खाताना बेचव लागत नाही. तर फुल फ्लेमवर 2 मिनिट मी ह्या बटाट्याच्या फोडी ह्या तेलामध्ये परतून घेतल्या आहे. आता ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून मी ह्या बटाट्याच्या फोडी पूर्णपणे शिजवून घेणार आहे. तर हे पहा, आपल्या ह्या बटाट्याच्या फोडी ह्या ठिकाणी छानपैकी शिजल्या आहे. फ्रेंड्स, इथे तुम्हाला या भाजीमध्ये तेल जास्त वाटत असेल, पण आपण पुढे जे घटक या भाजीमध्ये ॲड करणार आहोत त्यासाठी हे एवढं तेल अगदी परफेक्ट आहे. कसं ते आपण पुढे बघणारच आहोत. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे खलबत्त्यात ठेचलेलं अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्यांचा ठेचा ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. हा ठेचा असा ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये घालायचा आहे, कारण ह्याला आपण तेलामध्ये अगदी हलकसं परतून घेणार आहोत. त्याच्याने ह्याचा जो सुगंध आणि टेस्ट आहे ती आपल्या भाजीमध्ये छान उतरेल. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण ह्या तेलात परतून घेतलेल्या सर्व भेंड्या घालून घेऊया. भेंड्या बटाट्यासोबत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. आपल्या ह्या भेंड्या तेलात परतूनच छानपैकी शिजल्या गेल्या आहे आणि ह्याच्यातील बटाटा देखील आपण पूर्णपणे शिजवून घेतलाय. तेव्हा आता आपल्याला ही भाजी शिजवायला जास्त वेळ लागणार नाहीये. ह्यांना तेलामध्ये एकत्र जरा वेळ परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर ही 1 चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड घालून घेणार आहे. ह्यासोबतच चवीप्रमाणे पाऊण चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचंय. ह्यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. मीठ ह्या ठिकाणी थोडंसं बेतानेच घालायचंय, कारण भेंड्या आणि बटाटा परतवताना देखील आपण त्याच्यामध्ये मीठ घालून त्यांना परतून घेतलं होतं. ह्यानंतर आता अर्धा चमचा गरम मसाला मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि आता 3 मोठे चमचे भरून भाजलेलं बेसन ह्याच्यामध्ये घालायचंय. कच्चं बेसन ह्याच्यामध्ये घालायचं नाहीये. बेसनचा कच्चेपणा हलकासा कमी होईपर्यंत बेसन छान असं खमंग भाजून ह्याच्यामध्ये घालायचं आहे, कारण या भाजलेल्या बेसनमुळे देखील आपल्या ह्या भाजीच्या चवीमध्ये फारच फरक पडतो. ह्याच्याने आपली भाजी खाण्यासाठी चवीला फारच छान अशी खमंग लागते. तेव्हा या भाजीमध्ये बेसन हे भाजूनच घालायचंय. घातलेलं बेसन एकदा ह्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
तर हे पहा फ्रेंड्स, तुम्हाला वाटलं होतं ना ह्या भाजीमध्ये तेल जास्त झालं की काय, तर हे पहा ह्या भाजीतलं तेल बेसनने पूर्णपणे शोषून घेतलंय. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आता ह्या भाजीमध्ये एक्स्ट्रा तेल अजिबात दिसत नाहीये. तर ह्या ठिकाणी आपल्या ह्या भाजीला बेसन छानपैकी कोट झालंय. बस तर आता सर्वात शेवटी ह्या भाजीमध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालायचा आहे. ह्या लिंबाच्या आंबट रसामुळे आपली ही भाजी चवीला फारच मस्त अशी चटपटीत लागते चवीला. एक फारच वेगळी आणि छान चव येते ह्या लिंबाच्या आंबटपणामुळे आपल्या ह्या भाजीला. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून लिंबाचा रस आणि कोथिंबीर ह्या भाजीमध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. ह्याच्यातील भेंडी आणि बटाटा आपण पूर्णपणे शिजून घेतलाय, तेव्हा फक्त आता लो फ्लेमवर ही भाजी झाकण न ठेवता 2 ते 3 मिनिट अशी अधूनमधून खालवर करून परतून घ्यायची आहे. तर हे पहा, अतिशय चटपटीत, चमचमीत आणि मसालेदार अशी आपली ही भेंडी बटाटा भाजी ह्या ठिकाणी गरम गरम खाण्यासाठी एकदम परफेक्ट बनवून तयार झाली आहे. नक्कीच एवढी चमचमीत, मसालेदार आणि चटपटीत चवीची भाजी बघूनच तुमच्या तोंडाला पाणी तर सुटलंच असेल. ही एवढी चमचमीत भाजी बघितल्या बघितल्या तुम्हाला ही भाजी लगेचच बनवून खायची इच्छा झाली असेल. जबरदस्त रंग, जबरदस्त लुक, जबरदस्त टेस्ट आणि अतिशय लाजवाब चवीची अशी आपली मसालेदार भेंडी बटाट्याची भाजी ह्या ठिकाणी तयार झाली आहे. खरोखर ही भाजी चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी आणि चटपटीत लागते खाण्यासाठी. ही भाजी खाताना तुम्ही स्वतःला थांबूच नाही शकणार. बस तुम्हाला ही भाजी फक्त खातच राहावीशी वाटेल. ही भाजी खाऊन खाऊन तुमचं पोट भरेल पण मन नाही भरणार. आयुष्यभर तुम्हाला ही भेंडीची भाजी अगदी ह्याच रेसिपीप्रमाणे बनवून खायची इच्छा होईल ह्याची मला खात्री आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट तयार होते ही भाजी, तेव्हा तुम्ही ही भाजी टिफिनसाठी देखील अगदी काही वेळेतच तयार करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे एकदा नक्की अशी मसालेदार, चमचमीत आणि चटपटीत चवीची भेंडी बटाट्याची सुकी भाजी अवश्य ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.